अभिवादन करायचं आहे.
कार्यक्रम समारोपाचा पुण्यात व्हावा हा माझा आग्रह होता. पुण्यात म्हणजे कांबळे साहेब म्हटले मी येतो पिंपरी चिंचवडला, म्हटलं तुमच्याकडे कायमच कार्यक्रम पिंपरी चिंचवडला चालू असतात, हा कार्यक्रम पुण्याला घ्यावा. आणि त्यासाठी सोनवणे सरांनी पुढाकार घेतला, त्यांच्या सगळ्या टीमनी पुढाकार घेतला. सगळ्यांची नावं घेत नाही, टीम प्रमुखाचं नाव घेतो, त्यांच्याही मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला ढोबळे सरांनी ढवळे सरांनी अतिशय चांगलं निवेदन केलं, कारण निवेदकाकडे माझं फार ढोबळे सर लक्ष असतं, ते फार बोर करणारे लोक असतात असं माझं मत आहे. पण तुम्ही अजिबात आम्हाला बोर केलं नाही, अतिशय कमी शब्दात आणि अतिशय चांगल्या शब्दात तुम्ही अँकरिंग केलं, त्याबद्दल तुमचे पण आभार. Very good. मी मगाशी माईक घेऊन आपल्याला सांगितलं, काही आपल्या मनामध्ये खदखद असते बऱ्याच वेळा, पण ती कोणी ऐकत नाही आणि त्याच्यावर काही भाष्य होत नाही. तुमच्याकडून आलेल्या सूचना ह्या मी माझ्या भाषणामध्ये घेणारच आहे. आपण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि देशामध्ये गाजत असलेला मुद्दा आहे आपल्या जातींमध्ये जे विभाजन करण्याचा कोर्टाचा निर्णय आहे, त्याबद्दल संपूर्ण भारत संभ्रमात आहे. परंतु राष्ट्रीय चर्मकार महासंघाची भूमिका
हॅलो हॅलो, ना ना एकच मिनिट या.
त्या बाबत नागपूरलाच माझे विचार मी या ठिकाणी मांडले. हे जे काही वर्गीकरण करण्यात आलेलं आहे याला आपला विरोध आहे, कारण या वर्गीकरणानं आपल्या मागासवर्गीय समाजामध्ये फूट पडणार आहे. आपण एकमेकाचे दुश्मन होणार आहोत, एकमेकाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. आणि म्हणून आम्हाला मागासवर्गीय म्हणून जे आमच्या कार्यकर्तृत्वानं मिळणार आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे आणि त्याच्याशी आपण सगळ्यांनी सहमत असले पाहिजे. हेच विचार तुम्ही सुद्धा दुसरीकडे जेव्हा बोलाल तेव्हा ते मांडण्यात आले पाहिजे. म्हणजे आपल्या राष्ट्रीय चर्मकार संघाच्या भूमिकेबद्दल सुसूत्रता असली पाहिजे. याच्याबद्दल जी कायदेशीर टिप्पणी आहे ती मी माझी आरसीएम ग्रुपवर टाकलेली आहे. जर ती कोणाला भेटली नसेल तर मी पुन्हा लागलंच तर उद्या सगळ्या आरसीएम ग्रुपवर राष्ट्रीय चर्मकार म्हणण्याचं संघाचं काय म्हणणं आहे, आपली भूमिका काय आहे, कोर्टानं का निर्णय घ्यावा, त्यांना तो अधिकार कोणी दिला, शासनाला शिकवायचा अधिकार कायदे मंडळात विधिमंडळात कायदे तयार होतात, लोकसभा संसद मंडळात कायदे तयार होतात आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी हे सगळं न्यायव्यवस्था आहे. पण उलटं झालं की त्यांनी आम्हाला सांगितलं की असं करा, राज्यस्तरावर करा, केंद्र सरकारवर करा, आणि म्हणून त्याला आपला विरोध आहे. याच्याबद्दल सविस्तर कोणाला माहिती पाहिजे असेल तर मी निश्चितपणानं देईन. राहिला प्रश्न जेव्हा कार्यक्रम होतात तेव्हा कार्यक्रमामध्ये आपल्याला आता पूर्वी नव्हतं पण आता जरा गटबाजीचं चित्र दिसतंय, ते संघटनेच्या दृष्टीनं आणि समाजाच्या दृष्टीनं घातक आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं की समाजाला आपण किती वेळ देतो, आपण समाजासाठी किती वेळ दिला पाहिजे, आपलं कर्तव्य काय होतं, आपण ते कर्तव्य पूर्ण पाडलं का, आणि नुसतेच आपण धडे शिकवतो. तर त्याही बाबतीमध्ये समाजाच्या प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक पदाधिकाऱ्यानं आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. मी खास करून महिलांना आणि युवकांना आवाहन करणार आहे, कारण आतापर्यंत मी या राज्याचा नुसता समाज कल्याण मंत्री नव्हतो, तर मी राज्याचा महिला बाल कल्याण मंत्री होतो, माजी सैनिक कल्याण मंत्री होतो आणि सामाजिक न्याय मंत्री होतो. या तीन खात्याचा मी कॅबिनेट मंत्री होतो आणि माझ्या कार्यकाळामध्ये मी जे निर्णय घेतले ते संपूर्ण देशाने स्वीकारलेले आहे. काय स्वीकारलं देशाने? तेहतीस टक्के महिलांना मी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अधिकार दिले होते, कारण देशाचं महिला धोरण मी मांडलं होतं बीजिंगला, चीनच्या राजधानीमध्ये, कारण ती बाजू महाराष्ट्राकडे होती आणि ती तेहतीस टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिला असल्या पाहिजे. त्याच्यामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी, जनरल सगळ्या महिलांना आपण संधी दिलेली आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा परिषदेपर्यंत, महानगरपालिकेपर्यंत या स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला संधी दिलेली आहे. आता त्याच्यामध्ये रूपांतर होऊन कालांतराने आता ते पन्नास टक्क्यावर आरक्षण गेलेलं आहे आणि महिलांचा टक्का या राज्यामध्ये एकोणपन्नास टक्के महिला आहे आणि एकावन्न टक्के पुरुष आहे, फक्त एक टक्क्याचा फरक आहे. आणि म्हणून फक्त तुमचं कर्तव्य चूल आणि मूल नसून तुमचं कर्तव्य या मैदानात येणं, या मैदानाला मैदान म्हणून गाजवणं हे सुद्धा महिलांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून इथं जमलेल्या पुरुषांना सांगणार आहे की आपल्या घरातल्या महिलांना कोंडून ठेवू नका, त्यांना उथळ माथ्यानं फिरू द्या, राजकारणात येऊ द्या, समाजकारणात येऊ द्या, त्यांना प्रगती करण्याचा त्यांचा अधिकार आहे. पंतप्रधान राष्ट्रपती झाल्या, महिला राष्ट्रपती झाल्या, पंतप्रधान महिला झाल्या, आणि आपल्या मुली का घरात बसायच्या? आज एक मुलगी परदेशात जाऊन शिक्षण घेते, अशा जवळजवळ या वर्षामध्ये आपण तिचा सत्कार केला. अशा सात मुली महाराष्ट्रातल्या यावेळेस परदेशात गेलेल्या आहेत, मागच्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त गेलेल्या आहेत. मुलं तर दरवर्षी मागासवर्गीयांची मुलं दरवर्षी पंच्याहत्तर मुलं शासनाच्या स्वखर्चाने आपण पाठवतो, त्याचा शंभर टक्के खर्च शासन करतं. ही माझ्या टायमाला योजना केली मी तेव्हा पन्नास मुलं पाठवत होतो, नंतर पंच्याहत्तर झाले. आता एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की पंच्याहत्तर पुरत नाही, ते म्हणले दोनशे करतो. म्हणजे आम्हाला शिक्षणाचा जो काही आमचा दर्जा आहे किंवा आम्हाला जे काही आमचे गट्स आहे ते शासनानं ओळखून आमची संख्या वाढवली जाते. तुम्ही तुमच्या मुलांना प्रोत्साहन देणार आहात का नाही, तुम्ही तुमच्या मुलांना पुढे आणणार आहात का नाही? आणि म्हणून युवकांना, युवतींना, मुलं मुली यांना शिक्षणाची संधी द्या.
क्लर्क झाला, शिपाई झाला, हे स्वप्न आता आपल्याला बघायचं नाही. उच्चपदस्थ व्हा. बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय राज्यकर्ती जमात व्हा. आपल्या मला नगरसेवक झाले पाहिजे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या सगळ्या ठिकाणी, किंबहुना आमदार सुद्धा झाले पाहिजे. मी घोषणा केलेली आहे की यावेळेस विधानसभेमध्ये चर्मकार समाजाचे पन्नास उमेदवार मी उभे करणार आहे. आणि हे पन्नास उमेदवार याच्यासाठी उभे करणार आहेत की मी ज्या वेळेस आमदार झालो एकोणावीसशे नव्वदला, त्यावेळेस सभागृहात चर्मकार समाजाचे तीन आमदार होते, एक सुशीलकुमार शिंदे, एक मी आणि अजून एक. आज त्याच्यानंतर ही संघटना निर्माण झाल्यानंतर सात झाले, नऊ झाले, पंधरा झाले, आता अकरा सदस्य आपले आहेत. मागच्या पंचवार्षिकला पाचही खासदार, पाचच खासदार आहे रिझर्व्ह आहे महाराष्ट्रामध्ये, पाचीच्या पाची चर्मकार होते, आता तीन आहे. म्हणजे ही काही राजकीय समीकरण जी घडतोय ही संघटना मजबूत करते. म्हणून मी या संघटनेला राजकीय स्वरूप दिलं नाही, कारण ज्या पक्षातून तुम्हाला संधी मिळते त्या पक्षातून तुम्ही उभं राहायचंय आणि समाजाने तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे. नाही म्हटलं तरी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किमान दहा ते पंधरा हजार मतदान आपलं चर्मकार समाजाचं आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये, म्हणजे जवळजवळ एकोणतीस ते तीस लाख मतं चर्मकार समाजाचे. आम्ही एखाद्याला जसं निवडून आणू शकतो तसं आपण एखाद्याला पाडू सुद्धा शकतो. फक्त तुमची शक्ती ही आपल्याला कुठं दाखवायची, त्याचा उपयोग कसा करायचा, जो आपल्याला देईल, जो आपल्यासाठी करेल त्याच्यासाठी आपल्याला करायचा आहे. आपला संघर्ष कोणाशी नाही, आपली भांडाभांडी कोणाशी नाही आहे, आपल्याला रस्त्यावर उतरत नाही हरकत नाही, परंतु आता ती वेळ आलेली आहे, नाही तर तुम्हाला काही मिळणार नाही. अशा पद्धतीनं तुमचे तुकडे करून टाकले जातील. हे कोर्टाने जे आता तुकडे केलेत हे तुकडे याच्यासाठीच आहे की तुम्ही अजून मागं गेलं पाहिजे, अजून तुमच्यामध्ये जी काही क्षमता आहे ती येता कामा नये. आज या समाज सभागृहात मी जे बसलो हे अण्णाभाऊ साठे माझे गुरु आहेत आणि मी त्यांना गुरुस्थानी मानत होतो. ज्यावेळेस मी लोकनाट्याचे कार्यक्रम करत होतो त्यांना अण्णाभाऊचा फोटो लावून मी कार्यक्रम करत होतो. परंतु आज मला स्वाभिमान वाटतो पुण्यामध्ये अशी दोन नाट्यगृह अण्णाभाऊच्या नावाने आहे, याचं सगळं श्रेय समाजाला जातं. समाजाने एकजूट दाखवली, एकता दाखवली, रस्त्यावर उतरले, नगरसेवक झाले, आमदार झाले, म्हणून या ठिकाणी ही वास्तू उभी राहिलेली आहे. म्हणून समाजाचे वास्तू वास्तू जर आपल्याला उभ्या करायच्या असतील तर अशा पद्धतीने आता मागच्या महिन्यामध्ये म्हणजे तीन महिने झाले मी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेतली. मी त्यांना म्हटलं की मध्य प्रदेशमध्ये शंभर कोटी रुपये दिले आणि आम्हाला पन्नास एकर जागा दिली मंदिर बांधायला, आम्हाला पण मंदिर बांधायला जागा द्या. काय सांगितलं मला मुख्यमंत्र्यांनी? ते म्हणले शंभर कोटी नाही दोनशे कोटी देतो, पन्नास एकर नाही दोनशे एकर जागा, शंभर एकर जागा देतो, तू मंदिर बांधू नको, संत रविदासांचं विद्यापीठ बांध. आज मी नाशिकमध्ये ती जागा बघून ठेवली, मुख्यमंत्र्याला प्रस्ताव दिला, लवकरच त्याची घोषणा होईल. एक मोठं भव्य दिव्य विद्यापीठ संत रविदासाच्या नावानं उभं राहत आहे. अशा पद्धतीनं आम्ही रोज घराच्या बाहेर आहे, आम्ही रोज संघर्ष करतो आहे, कारण आम्हाला जे मिळालं नाही ते आमच्या मुलाबाळांना मिळालं पाहिजे. आमच्या काळामध्ये आम्ही फाटक्या चड्ड्या घालून शाळा शिकलेलो आहे, ती वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणून शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा सगळ्या सवलती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. मागासवर्गीयांचे आश्रम स्कूल नव्हते, फक्त आदिवासींचे होते आणि भटक्यांचे होते. मी मागासवर्गीयांचे आश्रम स्कूल चालू केले. काय मिळतं त्या आश्रम स्कूलमध्ये? पहिलीला मुलगा आणून टाकायचं, दहावीपर्यंत आईबापाला एक रुपया खर्च नाही, कपडा लत्ता खाणं पिणं राहणं सगळं शासन करतं. अशा प्रकारचे आश्रम स्कूल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. हॉस्टेल, चोवीस मुलांचं हॉस्टेल असायचं, मी हजार मुलांचं हॉस्टेल केलेलं आहे. पाचशे मुली पाचशे मुलं. काय आहे या हॉस्टेलमध्ये? तुमच्या मुलाला दहावी नंतर किती शिकायचं आहे तेवढे शिकेपर्यंत त्या हॉस्टेलमध्ये तुम्हाला राहता येतं. तिथं खाणं पिणं सगळं तुम्हाला दिलं जातं, इव्हन पाकिट मनी सुद्धा तुम्हाला दिले जातात. अशा सगळ्या सोयी केल्या. आपण का शिकलो नाही तर आपल्याला सवलती नव्हत्या, परिस्थिती नव्हती. तुमच्या आता परिस्थिती नाही सांगण्याची वेळच मी संपवून टाकलेली. सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आणून ठेवलेल्या आहेत, तरी तुम्ही घराच्या बाहेर निघत नाही. हे मात्र मोठं खेदाने या ठिकाणी सांगावं लागतं. संघटन जोपर्यंत लहरत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही. हे एक पंच्याण्णवच्या पुण्याईनं आज आपल्याला जेवढ्या सवलती मिळालेल्या आहेत. मी दादरच्या शिवाजी पार्कवर चर्मकार समाजाचा मेळावा घेतला, त्या मेळाव्याला सगळ्यांनी विरोध केला होता का एवढा एवढा समाज आणि शिवाजी पार्कवर कसा काय मेळावा घेतो. पण म्हटलं माझा समाज किती याची मला माहिती आहे. जेव्हा दोन लाख लोक समाजाचे पाहिले, सगळ्याच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या. गठे कामगारांची मागणी मान्य झाली, आमच्या सगळ्या ए टू झेड मागण्या मान्य झाल्या. बाबासाहेब संत रविदासांचा धडा पाठ्यपुस्तकामध्ये आला होता. ही ती ताकद आहे आणि म्हणून तुमची ताकद ही कायम राहिली पाहिजे. एवढ्यावरच नाही तर घराघरामध्ये भांडणं होतात. आत्ताच मगाशी इकडं कार्यक्रमाला निघालो, तिकडून गावातून एका निफाड तालुक्यातला फोन आला, आम्ही आमच्या घरासमोर एक जण घर बांधतोय आणि आम्हाला जायचं कसं प्रश्न पडला. आम्ही त्याला जा विचारायला गेलो तर आम्हालाच मारायला धावले. ताबडतोब पोलीस स्टेशनला फोन केला. आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, तिथंच माझ्यासमोर बोलत होता फोनवर, तुमचं तुम्हाला जेव्हा गरज पडली तेव्हा तुम्ही संघटनेकडे येता, आधी संघटनेकडे आले असते तर तुमच्याकडे त्यांनी डोळे झुंकून पाहिलं नसतं. ही गोष्ट खरी आहे. अनेक अशी उदाहरणं आहे आणि म्हणून संघटना करण्याची अत्यंत आपल्याला गरज आहे, ती आपण केली पाहिजे. दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा नेते मंडळींना आदेश आहे, कारंडे साहेब, माधवराव, इथून पुढे कोणताही कार्यक्रम असेल, आपला जो बी फलक असेल, जे बी पत्रक असेल, त्याच्यावर संत रविदास आणि बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हा कंपल्सरी असलाच पाहिजे.
माझा नाही टाकला तरी चालेल, परंतु हे दोन फोटो, कारण हे आपले दैवत आहे. यांच्यामुळे जे काही आता व्यासपीठ आपल्याला मिळालं, इथं सुटाबुटात मी आहे ना, ते बाबासाहेब नसते तर मी कुठं असतो मलाच माहित नाही. आणि म्हणून त्यांची जाणीव आपल्याला कधी सोडून चालणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी विचारात घ्या. मी दोन्ही जिल्हा म्हणजे आता जे काही जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनाही एक कार्यक्रम देतोय. एक तारखेपासून चोवीस फेब्रुवारीपर्यंत ह्या ज्या काही आता कांबळेंनी प्रोग्राम तुम्हाला दिलेला आहे, एक लाख रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, त्या कार्यक्रमाला लवकर लागा. चोवीस सप्टेंबरपर्यंत जर कोणी या गोष्टीला जर लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न केला तर अजून त्याच्यामध्ये भर पडेल. कारण बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यामध्ये काही तालुक्याच्या कार्यकारिण्या नाही, मला इथं या ठिकाणी इथं सूचना आलेली आहे की आमच्या मराठवाडा विदर्भामध्ये कार्यकारिण्या तालुक्याच्या झालेल्या नाही, बीड मराठवाडा, तर त्याही याचा विचार होण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला वेळेवर येत जावं अशी पण कार्यकर्त्यांनी सूचना मांडली, तुमच्यातूनच आलेली आहे. मी आलो तेव्हा तीन लाईनीत माणसं होते, आता बऱ्यापैकी आहे आणि मी वेळेवर येणारा माणूस आहे. मी सोनवणे सरांना चार फोन केले, अकरा वाजले, ते म्हणले अर्धा तास थांबा, म्हणलं साडे अकरा वाजले, ते म्हणले अर्धा तास थांबा, मग मी बाराला इथं आलो. म्हणजे मी कुठून आलो तरी वेळेत आलो आणि तुम्ही इथे येत असताना वेळेवर आलं पाहिजे, ही शिस्त पाळा, सगळ्यांना लावा. आणि आपण येताना चार समाजाचे कार्यकर्ते कार्यक्रमाला आलं पाहिजे. आम्ही जे विचार देतो ते विचार घराघरापर्यंत गेले पाहिजे, समाजाला कळलं पाहिजे नेमकं काय चाललं. ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्या. सांगण्यासारखं भरपूर काही आहे, परंतु हा जसा दौरा या युवकांनी केला त्या दौऱ्यामध्ये चांगला मी पण जाऊ शकलो असतो त्यांच्याबरोबर, परंतु मी गेलो असतो तर समाज त्यांना कळला नसता, ते मागं मागं माझ्या फिरत राहिले असते, लोक माझ्याशी बोलले असते, पण मी त्यांच्याकडे एकदाही गेलो नाही. फक्त त्यांना म्हटलं मी समारोपाला येईल. धुळ्याला मात्र मी जाऊन आलो, मी जाऊन आलो, तिथं त्यांना भेटलो, त्यांना मानसिकता विचारली, त्यांची भाषणं ऐकले, कसे बोलतात, चांगलं बोलतायत, त्यांना काही सूचना करायच्या त्या केल्या आणि अतिशय चांगला यशस्वी दौरा त्यांनी केला. संपूर्ण जिल्हा अध्यक्षांनी जनजागृती अभियान एक ते दहा ऑक्टोबर हे तर झालंच तुमचं, मी त्याच्या आधी म्हणतोय की हे लवकर करण्याची आवश्यकता आहे. सप्टेंबर ऑक्टोबर मग निवडणुका लागतील, मग तुम्हाला वेळ नाही, नको त्या राजकारणाच्या कुठंतरी तुम्ही नेत्याला जय जय करीत बसणार, त्याच्यापेक्षा समाज संघटित करणं फार गरजेचं आहे. समाज संघटित झाला ना प्रत्येक राजकीय नेता तुम्हाला सलाम केल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्ही जर विस्कळीत असाल तुम्हाला कोणी विचारणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एवढं सांगतो आणि थांबतो. जय रविदास.